पत्नी नांदायला येत नसल्याने जावयाकडून सासऱ्याचा खून. पत्नी नांदायला येत नसल्याच्या कारणातून जावयाने साथीदारासह जावेद लाटकर सासऱ्याचा दगड व फरशीने ठेचून खून केला. जावेद बाबू लाटकर, वय 42, राहणार आझाद गल्ली, इचलकरंजी असे त्याचे नाव आहे. ही घटना तीन बत्ती चौक परिसरात बुधवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान या घटनेनंतर संशयित सिकंदर मोहम्मद अली शेख या जावयाच्या दुचाकीची संतप्त नागरिकांनी तोडफोड केली. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की संशयित शेख याचा मृत लाटकर यांच्या मुलीशी विवाह झाला होता. मात्र विवाहानंतर काही महिन्यातच वारंवार होणाऱ्या वादातून पत्नी माहेरी राहण्यास आली. त्यानंतर पत्नीला आणण्यासाठी शेख याचा सासरच्या मंडळींबरोबर नेहमी वाद होत होता. यातून रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास सिकंदर शेख हा दुचाकी वाहनावरून साथीदारांबरोबर आझाद गल्लीतील सासऱ्यावर मोठमोठ्याने ओरडत दंगा करू लागला. याबाबत सासरे लाटकर यांनी विचारलं असता त्यांच्या अंगावर धावून गेला. त्यांना घरापासून काही अंतरावर ढकलत नेत गटारीजवळ खाली पाडले आणि अन्य साथीदारांना हत्यारे काढा असं सांगत बाजूला पडलेला दगड सासऱ्याच्या डोक्यात घातला. वारंवार तोंडावर व डोक्यावर दगडाने ठेचले. या हल्ल्यात प्रचंड रक्तस्राव होऊन लाटकर हे जागीच ठार झाले. त्यानंतर सिकंदर शेख हा साथीदारांसोबत दुचाकी तेथेच टाकून पसार झाला. भागातील नागरिकांनी रक्तबंबाळ झालेल्या लाटकर यांना तातडीनं IGM रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली होती, तर घटनास्थळीही नागरिकांनी गर्दी केली होती. वाहनांची तोडफोड करण्यासह संशयित शेख याच्या घर परिसरात दगडफेकीचा प्रकार घडल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणून तपास सुरू केला आहे. हल्लेखोरांच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. याबाबतची नोंद करण्याचं काम शिवाजीनगर पोलिसात रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.